पनीर भुर्जी बनवणे खूप सोपं आहे, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पण पनीर भुर्जी बनवून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या. मलाई पनीर भुर्जी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पनीर पावशेर, बारीक कट केलेले कांदे 2, बारीक कट केलेला टोमॅटो 1, कोथिंबीर, धना पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, मिरची पावडर 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, बटर. सगळ्यात पहिला आपल्याला पनीरचे हाताने बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. जास्त बारीकही करायचे नाहीत. अशा पद्धतीने पनीर हातानेच बारीक तुकडे करून घेतले आहेत. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पनीरचे बारीक बारीक तुकडे करून झालेले आहेत. गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा व गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. नंतर कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरं चांगलं तडतडलं की बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांद्यातील कच्चापणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनिटं कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा हलकासा लालसर झाला आहे. आता यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टसुद्धा चांगली परतून घ्यायची. बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालून टोमॅटो परतून घ्यायचा, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतो. 1 मिनिटभर झाकण ठेवायचं. झाकण काढल्यानंतर परत थोडंसं परतून घ्यायचं. आता यामध्ये सर्व मसाले घालायचे आहेत. 1 चमचा धना पावडर घालायची, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची, 2 चमचे मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. सर्व मसाले घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
आणि 2 ते 3 चमचे पाणी घालून तसेच घातलेले सर्व मसाले व टोमॅटो चांगलं मऊ शिजवून घ्यायचं. 1 चमचा बटर घालायचं. लगेचच बारीक तुकडे केलेलं पनीर घालायचं. माझा पनीर घातलेला व्हिडिओ स्किप झाला आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी अशा पद्धतीने हाताने चोळून घालायची. कसुरी मेथी घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा. तसेच वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली आहे मलाई पनीर भुर्जी. अशा पद्धतीने तुम्हीही पनीर भुर्जीची रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.